घोडं खाल्लं होतं त्याचं काय झालं? तुम्ही कशावरून तोंडी बोलता? तुम्ही त्याच्या विश्वास ठेवता. आम्ही तोंडी सांगितलं, आमच्या बिबट्यानी शेळी नेले, पुरावे दाखवा, पुरावे दाखवा. कुठून दाखवायचे?
सध्या ते पुरावे एक मिनिट एक मिनिट, ते म्हणतात पुरावे आमच्याकडे कुठली पोच नाही.
यांच्यावर का विश्वास ठेवायचा?
नाही, काय असतं माहिती आहे का, अं, बिबट्याचा अटॅक झाल्यानंतर आपल्याला ऑफिसला अठ्ठेचाळीस तासाच्या आत अर्ज करावा लागतो संबंधित शेतकऱ्यांनी. मग अर्ज करताना आपण प्रत्येक वेळेस बघतो, जेव्हा जेव्हा आपल्याकडे अर्ज येतो तेव्हा दोन दोन आपण अर्ज बनवत असतो.
दोन वर्षापूर्वी त्या धनगराचं घोडं खाल्लं.
करा रेकॉर्ड काढतायत. हो, त्यांचं पण त्यांचं पण आता तिथे सापडलंय.
कोणचं?
काय काय कमी आहे त्या धनगर बाबाचं ना कोळेकरांचं.
आज का सापडलं?
अहो स्वतःच आहे.
हे काम काय करतात मग? हे काम काय करतात? आज सापडलं तुम्हाला, का सापडलं? नाही नाही, मी नाही ना खाली. I am sorry.
हो, कोळेकर म्हणतो नाही सापडला अजून.
चला ना खाली जाऊ, काय ते बघा खाली चर्चा करा.
नाही नाही, हॅलो, दवा मार केलेले
आम्ही जातो खाली. हां
बंद करा ना जरा.
हां
सुखरूप येणार, घाबरू नका.
तुम्ही या तर घर खाली या आता, मग बघू काय असेल.
सर खाली जाऊ.
चला चला लवकर या, टाइमपास ना करू आता, ये खाली. सगळे लोक थांबले तुमच्यासाठी, या खाली.
नाही नाही, मी आहे हो, मी एकदम सुखरूप आहे, काळजी करू नका.
तुम्ही या खाली या, तुम्ही खाली या, आपण याच्यावरती काय असेल ठोस निर्णय घेऊ काहीतरी. या खाली या.
हो ऐका ना महाराज, एक शब्द बोलू का?
बोला ना साहेब.
खाली या. तुमचे गावचे तालुक्याचे काय प्रश्न असतील ते उद्या त्यांच्याकडे जाऊन समजून हे त्याचा निपटारा करा. आणि नाही तुमचं समाधान झालं तर दोन दिवसांनी परत ती शेळी राहणारच आहे.
हम्म.
या ना खाली.
साहेब, तुमच्या शब्दाला मान देत असताना माझी विनंती आहे का ह्या साहेबांची बदली होणार आहे नाही होणार तो भाग सोडा. सातपुते साहेबांनी यायचं आणि सातपुते साहेबांनी सांगायचं का दोन हजार चौदा पासून जेवढी काय लोकांची नुकसान झाली त्याची भरपाई मी आठ दिवसात देतो, असं लेखी द्यायचं, मी खाली येतो. काही यांना खिशातून भरपाई द्यायची नाही. वन खात्याचा भरपूर मोठा फंड आहे. जेवढ्या शेतकऱ्याच्या जुन्नर तालुक्यात शेळ्या खाल्ल्या असतील, बैल खाल्ली असतील, काही घोडे खाल्ले असतील, त्यांची नुकसान भरपाई तुम्ही त्वरित आठ दिवसात देणार आहे का? नाही ना ते
हो महाराज, महाराज ऐका ऐका दोन मिनिट.
बोला साहेब.
हे बघा, त्यांच्याकडे जी काय प्रकरण पेंडिंग असतील याच्या माध्यमातून तुम्ही आवाहन करा लोकांना तालुक्यातल्या किंवा ज्यांची ज्यांची भरपाई मिळाली नसेल त्यांनी कार्यालयात संपर्क करा.
हा या बघा साहेब, मी इथून आवाहन करतो, ज्यांची ज्यांच्या शेळ्या खाल्ल्यात, बैल खाल्लीत किंवा ज्या जे पाळीव प्राणी यांच्यावर अटॅक झालाय, जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला जर पैसे भेटले नसतील, त्याची भरपाई भेटली नसेल, जुन्नर तालुका बल्लाळवाडी गाव पाण्याची टाकी तुम्ही तिथे येऊन सगळ्यांनी जमावा.
जर ऐका ना ऐका ना
जोपर्यंत तुमचे पैसे भेटत नाही तोपर्यंत मी टाकीवरून खाली उतरत नाही.
नो प्रॉब्लेम.
महाराज, माझं ऐकून घ्याल का?
साहेब ऐका.
मी माझं ऐका ना, दोन मिनिट ऐका.
हा बोला.
काही प्रकरणांमध्ये लोकांनी फक्त प्रकरण झालं, पंचनामा झाला, पण त्याच्यासाठी आवश्यक कागदपत्र, तुमचं बँक अकाउंट नाही, पोस्टमार्टमचा रिपोर्ट, अशा काही काही कागदपत्रांमध्ये पूर्तता अपूर्तता राहिलेली आहे, अशी काही प्रकरणं आहेत, ते संपर्क केल्याशिवाय कसं सुटेल ते?
येस सर, Yes sir, बरोबर आहे, बरोबर आहे. साहेब तुम्हाला एक सांगतो, तुम्ही मांडलेला मुद्दा एकदम खरा आहे. ग्रामपंचायतीमध्ये घरकुल मंजूर होतं. आमच्या गावामध्ये दोन शिपाई आहेत, ते त्यांच्या घरी जातात. गरज आहे ना, वन खात्यात तुम्ही काम करता, तुमचे कामगार आहेत ना, तुम्ही का जात नाहीत?
उद्यापासून उद्यापासून साहेब तसं करतायत.
तुम्ही पंच तुमचा पंचनामा झाल्यानंतर त्या शेतकऱ्याचं घर तुम्हाला माहित आहे, तुम्ही का त्या बँकेचं खातं आणायला जात नाहीत?
लाईव्ह कसं लाईव्ह लाईव्ह कर ना लाईव्ह.
अहो उद्यापासून ते करतायत.
लेखी द्या.